सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
सेना भाजपमध्ये कोणताही वाद नव्हता. तरुणांना रोजगार मिळावा यासाठीच नाणार ग्रीन रिफायनरी प्रकल्पाला पाठिंबा दिला होता. सिंधुदुर्गातील भाजप कार्यकर्त्यांनी जुनं विसरून जा आणि कामाला लागा असा आदेश भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी दिला. पाहूयात काय म्हणाले प्रमोद जठार.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शाबास. काही असो, पण विनायक राऊत साहेब एक निश्चित सांगतो, आमचा जो काही वादाचा विषय होता तो कुठल्या पदासाठी किंवा कुठल्या आमिषाने नव्हता. माननीय सुभाष देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही इथल्या लोकांच्या हाताला काम मिळावं म्हणून होणाऱ्या नाणारच्या प्रकल्पाच्या समर्थनार्थ आम्ही होतो. आम्ही कुठलीही ताटाला जाऊन भांडं लपवणार नाही. आणि परवा जेव्हा कोल्हापूरला माननीय विनायक राऊत साहेब आपण होतात, प्रसादजी लाड आणि रवींद्र चव्हाण या दोन्ही आमच्या नेत्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर आमची बैठक करून दिली. आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी एक आम्हाला आश्वासित केलं जे मला तुमच्यापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायचं आहे. त्यांनी हे आश्वासित केलं की जी मंडळी जागा देतील त्या ठिकाणी पण कोकणातच त्या ठिकाणी हा प्रकल्प पुन्हा होईल अशा प्रकारचं आश्वासित त्यांनी भारतीय जनता पक्षाला आम्हाला केलेलं आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी बसलं पाहिजे आणि यासाठी एक दिलाने एक निष्ठेने, कारण भारतीय जनता पक्षाच्या परिवाराचा कार्यकर्ता एकदा शब्द दिला की त्या शब्दापासून मागे हटत नाही. विनायक राऊत साहेब, मी तुम्हाला जाहीरपणे आश्वासित करतो, साही विधानसभेमधून आम्ही युतीची कार्यकर्ते एवढ्या जोमाने काम करू की प्रत्येक विधानसभेमध्ये 1 लाखाचं मत त्या ठिकाणी मताधिक्य तुम्हाला मिळेल. 6 लाख मताने या ठिकाणी तुम्ही विधानसभा या लोकसभेमध्ये मतं घ्याल एवढा विश्वास त्या ठिकाणी मी सांगतो. आणि माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या, माझ्या सगळ्या परिवाराच्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, जुनं सगळे विसरून जा, आता एकच आपले 48च्या 48 जागामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदीजी उभे आहेत या निष्ठेने कामाला लागा. पुन्हा एकदा शुभेच्छा.